आज गडहिंग्लजमध्ये डिजीटल मिडिया व रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने व डॉक्टर किशोर घेवडे यांच्या सहकार्याने गडहिंग्लज शहरात वृत्तपत्र विक्रीचे कार्य करणाऱ्या विक्रेत्यांच्यासाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना डिजीटल मिडियाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले म्हणाले की, समाजातील वृत्तपत्र विक्रेता हा घटक उन्हात, पावसात, थंडीत कार्यरत कार्यरत असतो. त्याच्याकडे कोणाचेही लक्ष नसते. तो स्वतःच्या शरीराची काळजी करत नाही. पहाटे लवकर उठतो आणि घरोघरी वर्तमानपत्र वाटपाचे काम सुरू करतो आणि या धावपळीत स्वतःकडे व कुटुंबियाकडे मात्र त्याचे पूर्णपणे दुर्लक्ष होते. म्हणूनच आज नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन त्यांच्यासाठी करण्यात आले आहे. यावेळी डिजीटल मिडियामध्ये काम करणाऱ्या नितीन मोरे, अभिजित मांगले, अमित कांबळे, धनंजय शेटके आदी पत्रकारांचा रोटरी क्लबच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्यावेळी डिजीटल मिडियाचे जिल्हाध्यक्ष गौरव फास्के यांच्यासह सर्व पदाधिकारी व विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.